माझं नाव लखन रामलिंग फसके, मार्डी. कांद्याचा प्लॉट जे आहे तो दीड एकराचा आहे. बीज प्रक्रिया करून बियाणे वापरले. उगवणीसाठी पण चांगला त- उगवला, कीडमुक्त पण झाला. सगळीकडे समान जा भिजल्यामुळं कुठलाच कांदा फेल गेलेला नाही. आपल्याला दीड एकरामध्ये साधारण कमीत कमी चारशे ते पाचशे पाकिट कांदा निघेल. माझं नाव लखन रामलिंग फसके, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी कोठारीचं ड्री स्प्रिंकलर इरिगेशन वापरतो आणि स्प्रिंकलर इरिगेशनने फायदे भरपूर आहेत. त्यामध्ये कांद्यामध्ये मी चालू केलेलं होतं स्प्रिंकलर. कांदा पेरलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. कांदा पेरल्यापासून दुसऱ्या दिवसापासून मी स्प्रिंकलरचा वापर केलेला आहे. स्प्रिंकलरचा फायदा म्हणजे एकतर आजकाल पाण्याची ब- बचत महत्त्वाची आहे. पाणी हे टंचाई खूप मोठ्या प्रमाणात भासत आहे आणि स्प्रिंकलरने पाणी दिल्यामुळे लागल तेवढंच, आणि आपण जर रिकामं पाणी दिलं तर भरपूर प्रमाणात वाया जात आहे. ह्याच्याने ठराविक कांद्याचा थर जी असतो एक चार ते पाच सेंटीमीटरपर्यंतच मुळी गेलेली असते, तिथपर्यंत ह्याचं पाणी खाली जाऊ शकतं, त्याच्या खाली जात नाही. तेवढंच आपल्याला ह्याला पाणी सफिशियंट आहे. माझा हा कांद्याचा प्लॉट जे आहे तो दीड एकराचा आहे. दीड एकरामध्ये मी पहिल्यांदा श मशागतमध्ये जमीन नांगरून घेतली. नांगरून झाल्यानंतरनं फणून कुळवून नंतर रोटर फिरवला. रोटर फिरवल्यानंतर माती एकदम भुसभुशीत झाल्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांद्याची पेरणी केली. ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांद्याची पेरणी करताना एकरी दोन ते अडीच किलो बियाणे इतके वापरले. त्या बियाणे वापरताना बीज प्रक्रिया करून बियाणे वापरले, त्यामुळे कांदा उगवणीसाठी पण चांगला त उगवला आणि कीडमुक्त पण झाला. ट्रॅक्टरने बी पेरणी करताना एकतर माती मऊ पाहिजे, ढेकळं नसू नये, कारण ढेकळं जर आ जमिनीत जर असतील तर ती पेरणी यंत्र एकदम हलका असते, वर खाली वर खाली बी पडल आणि जर जास्त खोली जर वर जर बी गेलं तर बी उगवणार नाही. बी हे स जमिनीच्या एक सेंटीमीटर फक्त खाली गेलं पाहिजे, तेवढी काळजी घ्यावी. कोरड्या रानात माती जशी जेवढी मऊ राहील, भिजवल्यावर रा मातीचे ढेकळं बनतात बारीक बारीक. कोरड्यापणे माती एकदम रोटून झाल्यावर एकदम को मऊ झाली चहापत्तीसारखी, त्याच्यानंतर त्यात पेरून घेतलं. दुसऱ्या दिवशी मी लगेच पाणी चालू केलं. पाणी कंटिन्यू दोन दिवस द्यावं लागले, कारण जमीन पूर्ण वाळलेली होती आणि त्याच्यामुळे पाणी एकदा जमिनीतून बाहेर आले की चौथ्या पाचव्या दिवशी कांदा बाहेर दिसू लागला. तिथून आठ आठ दिवसांनी आम्ही कंटिन्यू पाणी देत गेलो. कोठारीच्या स्प्रिंकलरचा हा एक फायदा झाला की सगळीकडे समान पाणी व एकही म्हणजे कुठलीच जागा शिल्लक राहिली नाही भिजायची. सगळीकडे समान जा भिजल्यामुळं कुठलाच कांदा फेल गेलेला नाही. सगळ्या भागात तुम्ही बघू शकता एकदम चांग चांगल्या पद्धतीने कांदा आला. मिनी स्प्रिंकलरचा कांद्यामध्ये तर भरपूर प्रमाणात फायदा आहे, कारण मोठं जर स्प्रिंकलर लावलं तर कांद्याची पात मोडू शकते. हे जे बारीक बारीक तुषार आहेत त्याच्यामुळं त्याची पात तर एक मोडणार नाही. आणि दुसरा म्हणजे कांद्याच्या सीझनमध्ये धुई किंवा धुके जास्त पडतो. धुके पडल्यामुळे आपल्याला शेतकरी रासायनिक फवारण्या करतात किंवा कडुलिंबाच्या पाल्याने सगळी धुई काढणे. तर हा स्प्रिंकलर जर आपण जर दररोज सकाळी एक अर्धा किंवा पंधरा मिनटं जर चालू केलं तर पूर्ण धुई स्पि स्प्रिंकलरमुळे धुवून जाते किंवा पाणी जास्त पातीवर जर डायरेक्ट पडल्यामुळे पातीवर असणारे थ्रिप्स पण बर बऱ्या प्रमाणात कंट्रोल होतात. कोठारीच्या स्प्रिंकलरच्या स्प्रिंकलरच्या वापरामुळे ह्या पद्धतीचा आम्हाला कांदा मिळाला आणि ह्याचा फायदा झा असा झाला की सगळीकडे ह्याच साईजचा आणि ह्याच आकाराचा कांदा मिळाला. कलर, आकार तुम्ही बघू शकता, सगळीकडे साईज एकच प्रकारची झालेली आहे. कांदा एकही नासलेला नाही. कारण शेतकऱ्यांचा काय काय यांचा समज असतो की स्प्रिंकलरनं पाणी दिल्यावर कांदा नासतो, तर अजिबात कांदा एकही नासत नाही. आणि ह्या आपल्याला दीड एकरामध्ये साधारण कमीत कमी चारशे ते पाचशे पाकिट कांदा निघेल अशी अपेक्षा आहे. गेली सात वर्ष झालं मी कोठारीचं मिनी स्प्रिंकलर वापरतो. कांद्यामध्ये, सोयाबीनमध्ये आणि गव्हामध्ये ह्या तिन्ही पिकात मी वापरतो, कारण त्याच्यापेक्षा उंच जाणाऱ्या पिकात चालत नाही. ब ज्वारीत पण वापरलेला आहे, पण ज्वारी ह्याच्यापेक्षा उंच झाल्यावर फक्त थोडा अडथळा येतो, नाहीतर ज्वारीत पण मी वापरलेला आहे. सात वर्ष झालं मी कोठारीचं मिनी स्प्रिंकलर वापरतोय कांद्यासाठी आणि सात वर्षामध्ये मला प्रत्येक वेळेसच असाच उत्पादन मिळालं आहे आणि पाण्याची मोठ्या प्रमाणात व मजुरांची बचत ह्या स्प्रिंकलरमुळे झालेली आहे. तर माझं गाव आहे मार्डी, तालुका उत्तर सोलापूरमध्ये आहे. इथं एकदम दुष्काळी भाग, मोठ्या प्रमाणात इथं पावसाची टंचाई व पाण्याची टंचाई आहे आणि माझं क्षेत्र भरपूर असल्यामुळे मला पाणी खूप क्रम प्रमाणात कमी पडत होतं आणि हे कोठारीच्या स्प्रिंकलरमुळे मला हे पाणी देणं शक्य झालं व असं पीक काढणं शक्य झालं. तसंच ह्या पद्धतीने माझी आंब्याची बाग व इतर ही पिकं मी स्प्रिंकलरने किंवा ड्रीपमधून काढतो कोठारीच्या. कोठारी इरिगेशनमुळे मला शंभर टक्के फायदा तर मिळालाच व भरपूर दिवस हे चालणारं प्रोडक्ट आहे. मी सात वर्ष झालं मी कोठारी इरिगेशनचे सगळे स्प्रिंकलर असेल, ठिबक असेल मी वापरतो. त्याला कुठलं कसलाही मेंटेनन्स नाही, त्यामुळे मी कोठारी इरिगेशन वापरून मी समाधानी आहे. धन्यवाद.